राष्ट्रवादी करून लढलो, पण कधी त्या नेत्यांनी काळजी घेतली नाही की आपल्याला परांडा नगरपालिकेची निवडणूक लढायची आहे आणि काय करावं लागेल. का का काळजी घेतली नाही? ती स्वतःच मॅनेज होते. ती म्हणायचे की माझ्या विरोधात फायटर उमेदवार नसायला पाहिजे, का तर मी संपल. म्हणून काय व्यक्तीला ती नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, त्यांना सहकार्य करायचे. आणि निवडणूक लागली नगरपालिकेची, 15,000 25,000 याची पुढे आम्हाला रुपया बी दिलेला नाही साहेब. तुम्ही बोला, 15,000 आणि 25,000 रुपयामध्ये कशी निवडणूक होईल? का यांचं ठरलेलं होतं, एकतर पैसे बी द्यायचं नाही आणि सहकार्य बी करायचं नाही. आपोआप विरोधकाची नगरपालिका याची. नाहीतर ह्यांना पहिल्यापासून, ज्या काळापासून मी राजकारणात आलो, 2000ला, 2001ला पहिल्यांदा आलो, पण 2001च्या नंतर जी बी निवडणूक झाली सगळे मॅनेजमेंट, नेताच मॅनेज, तर आम्ही काय करणार? आज अशी परिस्थिती आहे, नेता दाबार येतोय. दोन माजी आमदार आणि तीन माजी आमदाराची मुलं, जसं आरक्षण पडलं तसं रोज बैठक घेतात. कुठला माणूस टाकायचा आणि बिरीज टाकतात. हिशोब केला हे गणित चुकतंय, हिशोब केला हे गणित चुकतंय. मला एक बोलायचं आहे, ते गणित चुकायचं फक्त एकच कारण आहे की तुम्ही आहेत, तुम्ही आहेत म्हणून ती गणित चुकतंय. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, मी एवढा मोठा नाही, फक्त माझ्या मागे परांड्याची जनता, प्रत्येक समाजाचा माणूस मला माझ्या पाठीशी आहे. एकही जात अशी नाही की परांडा शहरातली ती की माझ्या पाठीशी नाही. ही कारणामुळे यांचं गणित चुकतंय. मला दुसरा बोलायचं आहे साहेब, हे आता अशी स्टेपवर आलेत आमचे जुने नेते, दोन जागा दिली तरी चालेल म्हणले मला. अहो, ज्या परांडा शहरामध्ये सबळावर सगळी नगरपालिका चालत होती, आता म्हणतात दोन जागा दिली तरी चालल आणि जाकीर सौदागरला पाडावं लागल. मला एक बोलायचं आहे त्या माजी आमदाराला, अरे तुम्ही दुसऱ्याला टाकून पाडण्यापेक्षा दोन्ही आमदारा माझे आमदारपेक्षा कुणी उभा राहून मला पाडून दाखवा. माझा ओपन चॅलेंज आहे. तुम्ही काय पाडता मग मला? काय पाडता तुम्ही? तुम्ही उभा राहा ना. एक माझे आमदार प्रॉपरच्या यादीत नाव आहे, त्यांनी उभं राहावं. काय पाडता? पाडू शकत नाही. अरे माझी माग इतकी मोठी ताकद, परांड्याची जनता बी म्हणती, सावंत साहेब म्हणतात त्यांच्या माग.
सावंत साहेब आहेत, त्यांच्यामुळे ऐकत नसतो. आणि त्याच्यानंतर बारका सावंत साहेब जाकीर सौदागर आहे. मला एक बोलायचं आहे मित्रांनो आणि कार्यकर्त्यांनो, हे आपलं काही करू शकत नाही. आणि साहेबाला मी शब्द दिलेला आहे, 20 नगरसेवक आणि 21वा नगराध्यक्ष टोटल आणल्याशिवाय राहणार नाही. एवढा बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.